मी आहे राधिका आणि Radhika's Kitchenमध्ये मी स्पेशल डिश घेऊन आली आहे, ती म्हणजे बदाम मिल्क शेक. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण पाहूया बदाम मिल्क शेक, तेही अगदी सोप्या मेथडने. नमस्कार सर्वांना, Radhika's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. अजून जर तुम्ही Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे बदाम मिल्क शेक बनवण्यासाठी इथे मी 25 ते 30 बदाम भिजवून त्याची साल काढून अजूनही मी कोमट पाण्यामध्येच ठेवले आहेत. तिथे मी अर्धी वाटी साखर घेतली आहे. इथे मी केशर घेतलं आहे. तिथे कस्टर्ड पावडर घेतले आहे 1 चम्मच. तिथे गार्निशिंगसाठी पिस्ते आणि काजूचे काप घेतले आहेत. चला तर मग लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया. तर इथे पहा, आपण बारीक करून घ्यायचं आहे बदाम आणि ह्याच्यामध्ये आपण घालून घ्यायचं आहे दूध. इथे तुम्ही पाण्याचाही वापर करू शकता. आता हे आपल्याला व्यवस्थित बारीक ह्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपण हे बारीक करून घेऊया. आता हे एकदम घट्ट झालं आहे, ह्याच्यामध्ये अजून थोडं आपण दूध घालून घेऊया. अजून थोडं मिल्क घालून घेऊया याच्यामध्ये. अजून थोडं मी हे करून घेणार आहे. एकदम बारीक करून घेणार आहे. असं बारीक झालं आहे. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. तर इथे आता आपल्याला गॅसची फ्लेम ऑन करून घ्यायची आहे.
आता इथे मी 1 लिटर दूध घेतलं आहे. दुधाला उकळी येत आहे तर ही साय मध्ये काढून घ्यायची. जसं मी कुल्फीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे तसं. आता इथे मी गॅसची फ्लेम हाय केली आहे. आता हाय फ्लेमवरती आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. आता पहा इथे दुधाला उकळी आले आहे. आता याच्यामध्ये आपण कलरसाठी केशर घालून घेणार आहे. आता इथे गॅसची फ्लेम मी मीडियम करते. आता इथे मी मीडियम फ्लेमवरती 2 ते 3 मिनिटं असंच उकळवून घेणार आहे. आणि हे साईडला जो आपला दुधाचा उकळलेला फेस आहे तो मध्ये काढून घ्यायचा, म्हणजे घट्टसरपणा लगेच येतो दुधाला. आणि कंटिन्यू हलवत राहायचं जेणेकरून दूध खालीही लागणार नाही. आणि हा फेस ही मध्ये मध्ये काढायचा. तर पहा इथे आता मी साखर ॲड करून घेत आहे. साखर तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मी साखरेचं प्रमाण थोडं जास्त घेते. तर आता पहा इथे साखर घालून छान अशी उकळी आले आहे. आता हे अजून आपल्याला 2 ते 3 मिनिटं सेम प्रोसेसने असंच करायचं आहे. पण आता ह्याच्यामध्ये आपण जे बदाम बारीक केलं होतं ते घालून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे गॅसची फ्लेम मीडियम करत आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता आपण याच्यामध्ये कस्टर्ड पावडर घालून घेऊया. इथे आपल्याला कस्टर्ड पावडरचा जास्त वापर करायचा नाही, इथे आपल्याला थोडासाच वापर करायचा आहे. आपल्याला थोडासाच दाटसरपणा आणायचा आहे दुधाला, म्हणून इथे आपण कस्टर्ड पावडरचा वापर करणार आहे. जास्त आणि हे कंटिन्यू इथे दूध रूम टेम्परेचरवरती होतं, गरम दूध आपण नाही घेतलेलं. आता हे कंटिन्यू मिक्स करत जायचं आहे आपल्याला. आणखी ही साय जशी सांगितली. आणि आता पहा दाटसरपणा आला आहे आणि साईडला जे साय आपली गोळा होत होती ती पहा याच्यामध्ये काढून घेतली आहे मी. ही प्रोसेस आपल्याला सतत सतत करायची आहे. इथे मी तुम्हाला पळीने दाखवते, बघा किती छान. इथे आपल्याला थोडासाच दाटसरपणा आणायचा होता म्हणून आपण इथे थोडासाच कस्टर्ड पावडरचा वापर केला आहे. पहा आता इथे तुम्हाला जर इलायची पावडर पाहिजे असेल तर तीही तुम्ही ॲड करू शकता. इथे तुम्हाला जर बदामचे अजून मोठे काप पाहिजे असतील तर तेही तुम्ही घालू शकता याच्यामध्ये. बघा इथे थोडासा आता मीडियम गॅस मी करत आहे आणि एक उकळी काढून घेणार आहे आता मीडियम गॅसवरती. आता इथे मी गॅसची फ्लेम मीडियम केली आहे. पहा उकळी यायला चालू आहे. आता व्यवस्थित असा आपला मिल्कशेक तयार झाला आहे. आता इथे 15 ते 20 मिनिटं झाले आहेत आणि थंड झालं आहे रूम टेम्परेचरला. आता आपण त्याच्यामध्ये ओतून घेऊया. आता आपण हे फ्रीजला ठेवणार आहे किमान 25 ते 30 मिनिटांसाठी आणि 25 ते 30 मिनिटांनंतर आपण पुन्हा पाहणार आहे. आता पहा फ्रीजमधून काढला आहे बाहेर आणि थंड झाला आहे. आता आपण पहा किती छान असं घट्ट झालं आहे. आता हे ग्लासमध्ये ओतून दाखवते.
आता आपण ह्याला वरून गार्निशिंग करून घेऊया. तर इथे बदामचे काप तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही कट करू शकता बदाम. जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. त्याचबरोबर जर तुम्ही अजून Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका स्पेशल कुठली डिश घेऊन येते व कुठल्या रेसिपीज एकदम सोप्या मेथडमध्ये सांगते ते पाहण्यासाठी. आता वरून इथे मी पिस्ता घालत आहे आणि इथे पिण्यासाठी तयार आहे आपला बदाम मिल्क शेक.